एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. रिलॅक्स. श्वास प्रश्वास. पुन्हा आपण तीन वेळा करणार आहोत. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, Chaitra, Vaishakh, Jyeshtha, Ashadh, Shravan, Bhadrapad, Ashwin, Kartik, Margashirsh, Phalgun. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी.
सही करून जावा.
विश्राम. रिलॅक्स. आपण सगळ्यांनी अजून घ्यायचे सूर्यनमस्कार घ्यायचे.
सूर्याची नावं घ्या.
हा घ्या मॅडम नावं. मित्राय नमः, रवये नमः,
ओम ओम
भानवे नमः. नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम अदितये नमः.
ओम अदितये नमः.
ओम आदित्याय नमः.
ओम आदित्याय नमः.
ओम अर्काय नमः.
ओम अर्काय नमः.
ओम सावित्र्यै नमः.
ओम सवित्रे नमः.
ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः. नमस्कार. तर आपण दोन तीन आसनं घेऊया. पहिलं वज्रासनामध्ये येऊया. सगळ्यांनी वज्रासनामध्ये या. कोणाचा?
हा, साजरा करूया ना.
हो हो,
क्लास बंद पूर्ण झाल्यावर करूया एक मिनिट.
झाल्यानंतर करूया सगळ्यांचे. तर आपण करूया शशकासन. शशकासन करताना श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास आणि श्वास सोडत खाली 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 येते. थोडा वेळ होल्ड, थोडा वेळ या स्थितीमध्ये स्थिर राहायचं आहे. नॉर्मल श्वास, श्वास घेत वरती गती देऊया. एक, श्वास घेत वरती, दोन, श्वास घेत वरती, तीन, श्वास घेत वरती, चार, श्वास घेत वरती, पाच, रिलॅक्स. आता करूया आपण नेहमीप्रमाणे मंडूकासन. डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आहे, श्वास बाहेर सोडायचा आहे, पोट आत खेचायचं आहे आणि खाली झुकायचं आहे. श्वास भरा, श्वास सोडत खाली, जास्तीत जास्त श्वास सोडत खाली जायचं आहे. पोटावर दाब आला पाहिजे, चेहरा समोर, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे, स्थिर राहायचं आहे. या स्थितीमध्ये जास्तीत जास्त वेळ स्थिर राहिला तर जास्त लाभ होतो. श्वास घेत वरती पुन्हा आपण ती क्रिया करूया.
श्वास सोडत खाली, चेहरा समोर, नॉर्मल श्वास. श्वास घेत वरती, पुन्हा एकदा श्वास सोडत खाली. पोट आतमध्ये खेचायचं जास्तीत जास्त, पॅनक्रियाजवर दबाव आला पाहिजे. डायबिटीससाठी हे आसन फार उपयुक्त आहे. श्वास घेत वरती. पुन्हा आपण दुसरं वर्तन करूया. मिठी अशा बंद करायच्या, तीच क्रिया करायची. पोट जास्त जास्त आतमध्ये खेचायचं आहे आणि श्वास सोडत खाली झुकायचं आहे. पहिला श्वास घ्या, श्वास सोडत खाली, चेहरा समोर, नॉर्मल श्वास. श्वास घेत वरती. पुन्हा आपण क्रिया करायचे. श्वास घ्या, श्वास सोडत खाली. पोट जास्तीत जास्त आत खेचायचं आहे, खाली झुकायचं आहे, चेहरा समोर आणि नॉर्मल श्वास. श्वास घेत वरती. लास्ट वन, पुन्हा एकदा.